तालुकास्तरीय उल्हास मेळावा अंबाजोगाई या ठिकाणी नाटिका सादर झाली. त्या नाटिकेमध्ये सखुबाईचं पात्र करणाऱ्या कटके मॅडम या ठिकाणी आहेत. तर कटके मॅडम, आपलं मनोगत सांगा ह्या नाटिकेविषयी.
अगोदर मी म्हणजे मला लिहिता वाचता येत नव्हतं आणि माझी कुठं बी फसवणूक व्हायची. दुकानला गेले, ते दुकानदार काही मोजून नीट द्यायचा नाही. ती माप बघायचं, मला ती किलोच आहे त्याचं बी काही कळत नव्हतं. पुन्हा बँकेत गेले, 1000 रुपये भरले तर 100-200 बँकेतले बी काढून घ्यायचे आणि मलाच दाबून बोलायचे, एवढेच दिले ते पैसे म्हणून. आणि पुन्हा कुठं दुकानात गेले, ते ऑनलाईन काही करायचं झालं ते कळायचं नाही आणि मग सगळे हसायचे मला. मग मला लयच राग आला. आणि पुन्हा एकदा काय झालं, माझ्या पोरीच्या लग्नाच्या वेळेस सावकाराकडे गेले, त्या सावकाराकडे 10,000च घेतले होते, पण त्यांना लाख रुपये म्हणला. मग मला बी माझं झोपडं गेलं, मग मला बी लय वाईट वाटलं त्याचं. आणि मग मी तेव्हाच ठरविलं की आता मला शिकायचं आहे. आणि मग त्यावेळेसपासून आणि नेमकं म्हणजे आमच्या गावात ते उल्हास ॲपचं हे झालं होतं, ते नवीन बाई शिकवायला होत्या, नवीन जे आमच्यासारख्या माणसं आहेत त्यांना. मग मी बी मनावरच घेतलं आणि माझ्यासारख्या 10 जणींना मी बी म्हणलं की चला आता आपण सगळेच मिळून शिकू म्हणून, आपल्या अशी फसवणूक होणार नाही. आणि मग आम्ही सगळ्या त्या साक्षरतेच्या वर्गाला जायला लागलो आणि मग मॅडम शिकवायच्या, पुन्हा आमचे लेकरं बाळं बी शिकवायचे कधी कधी. आणि मग मनावरच घेतलं मी शिकायचं सर्वांनी आम्ही. आणि मग शिकल्यामुळं मग आता मला सगळं जमायला लागलंय. आणि नुसतं लिहायलाच वाचायला जमना, नुसतं बँकेतले व्यवहार कळायले तर त्या ATMमधून पैसे कसे काढावे, कुठं ट्रान्सफर कसे कुणाला करावे, मोबाईलहून ती OTP हे काय ते सगळं आता मला जमायला, मला कुणाचीच गरज पडणार. आधी मी जायचे दुसऱ्याकडं, ही मोबाईलवर काय आलंय बघा बरं, कशाचा OTP हे, कुणी मला धडबी बोलायचं नाही. आणि मग आता मला मात्र सगळं जमायलंय आणि शिकल्यामुळं मला आता सगळंच चांगलं जमायलंय आणि माझं जीवन बी एकदम चांगलं झालं आणि सगळे मला मान द्यायलेत समाजामध्ये बी झालं.
त्यांच्या जीवनामध्ये क्रांती झाली. शिकल्यामुळं त्यांचं जीवन बदललं. त्यांना समाजामध्ये मान सन्मान मिळू लागला. एसटीमध्ये प्रवासात कुठेही त्यांची अडवणूक होत नव्हती आणि अशा प्रकारे त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये जी क्रांती झाली ती या ठिकाणी नमूद केली आहे. हे नाटक सादर केलेलं आहे पूनम मॅडम आणि त्यांच्या टीमने. या सर्वांचे धन्यवाद, अभिनंदन. Thank you.